आयज सकाळी एका स्टुडंटाचेर धारगळी हांगासर जो निंदनीय प्रकार घडलो त्या संदर्भात संपूर्ण गोंयच्या जनतेन विविध सोशल मिडियाच्या माध्यमांतल्यान तेचो निशेध केलो आनी जो कोण एक्यूज त्या क्रायमान इनवॉल्व आसलेलो तांकां अरेस्ट जावपाक जाय अशी सगळ्या स्तरांतल्यान मागणी चलताली. इवन पेडणे मतदारसंघाचे आमदार श्री प्रवीण आर्लेकर हांच्यांनी बी जी एम सीन स्वता वचून त्या विक्टिमाची विचारपूस करून प्रेसाक एड्रेस करतना सांगलें की बिफोर इवनींग पुलीस डिपार्टमेंटान, पुलीस ऑफिसरांनी ह्या केसीचो म्हणटात तसो क्रायमाचो हेंचें डिटेक्शन करून एक्युजाक अरेस्ट करपाक जाय म्हणून, नाजाल्यार आपुणूय बी ओगी रावचो ना. त्या नुसार आमच्या पेडण्याच्या पुलिसांनी तत्परता आनी कार्यक्षमता म्हणटात तशी दाखयली आनी तेंच्या सगळ्या स्तरा वयल्यान तेंचें कौतूक जाता, अभिनंदन जाता. तांकां अशें आयकलें जाता की विक्टिमान स्वता सांगलें की तेणे आयडें आयडेंटिफाय केलो, ताच्या नंतर पुलिसांनी यश मेळयलें. बरी गोश्ट, तेंचे परतून एक फावट अभिनंदन, तेंचें कौतूक. पण आयज ह्याच पुलीस डिपार्टमेंटाक, होम मिनिस्ट्रीक गोंयच्या गोंयच्या मुख्यमंत्र्याक, जे आयज होम डिपार्टमेंट लीड करता, इवन एक्सायज डिपार्टमेंट लीड करता, तांकां हांव याद करून दिवं इच्छिता की सतरा जून सकाळी पावणे आठ वरांचेर धारगळ महाखाजन हांगासर एका कंटेनराक उजो लागलेलो आनी त्याच्या नंतर Pedne fire brigade department under the guidance of म्हणटात तसो प्रशांत धारगळकर, जो आमचो पेडण्याचो सुपुत्र, तो ती टीम लीड करतालो, तेंच्यांनी वचून तो उजो पालोवपाक यश मेळयलें. आनी ताच्या नंतर त्या कंटेनरान पुलीस त्या सायटीर वतकच तांकां कळ्ळें की तो container fully loaded with liquor आसा म्हणून. विविध वर्तमानपत्रांतल्यान बातम्यो आयले की करोडो रुपयांची दारू त्या कंटेनरान मेळ्ळी म्हणून. ताच्या नंतर जी पुलीस व्हॅन जी वापरलेली ते लिकर सगळे एक्सायज डिपार्टमेंटाक हँड ओवर करपाक तेचेय बी म्हणटात तशी तमाम गोंयच्या जनतेन पळयल्ले की त्या डी त्या पुलीस व्हॅनीकय फिटनस सर्टिफिकेट नासलेली. हाचेर त्या पुलीस डिपार्टमेंटाची कार्यक्षमता तमाम गोंयच्या जनतेन पळयली. पण आयज एक दोन दिसांनी ह्या गोश्टीक पंदरा दीस जातले, पंदरा दीस.
तमाम पेडण्याची जनता आनी तमाम गोंयची जनता प्रतिक्षेत आसा की गोंय राज्याचो मुख्यमंत्री being the home department chief and being the excise department chief एक तर स्वता प्रेस एड्रेस करतले किंवा तेंचे जे कार्यक्षम जे अधिकारी आसात, जे तत्परता दाखयतात, कार्यक्षमता दाखयतात विक्टिमान आयडेंटिफाय केल्लेल्या एक्युजांच्या बाबतींत आनी तेंचेर चोही कडच्यान म्हणटात तसो अभिनंदनाचो वर्षावय बी जाता. आयज त्या कार्यक्षम अधिकाऱ्यां कडल्यान अपेक्षा आसा, खास करून पेडणे पुलीस डिपार्टमेंट आनी एक्सायज डिपार्टमेंटा कडल्यान, आनी तेंच्या कडेन जायना जाल्यार गोंयच्या गृहमंत्र्या कडल्यान, गोंयच्या एक्सायज मिनिस्ट्रींतलो जो चीफ आसा, गोंयचो मुख्यमंत्री, तेच्या कडल्यान की तेंच्यांनी एक प्रेस एड्रेस करपाची. आनी सतरा जुनाक सकाळी पावणे आठ वरांचेर ज्या ट्रकाक उजो लागलेलो त्या ट्रकाचो ड्रायव्हर कोण आसलेलो, त्या ट्रकाचो मालक कोण आसलेलो, तो ट्रक खंयच्या कंपनीन वचोन तातूंत लिकर लोड केल्लेले बॉटल्स आनी तो ट्रक ते लिकर बॉटल्स घेवन खंयच्या स्टेटीन वयतालो, गोंयाच्यान जो भायर वतालो तो खंयच्या स्टेटीन वयतालो, कोणाक सप्लाय करतालो आनी त्या संदर्भात जे विविध प्रश्न जे अनुत्तरीत आसात की आयज उजो लागलो म्हणून ही तस्करी खंय तरी जनतेच्या मुखार आयकली, हेच्या पयलीं अशा प्रकारची तस्करी कितली जाली, हे गोश्टी सगळे अनुत्तरीतच रावतले. ह्या पुलीस डिपार्टमेंटाची, ह्या एक्सायज डिपार्टमेंटाची आमकां कार्यक्षमता पळोवपाची आसा. तेंच्यांनी फाल्यां एक प्रेस एड्रेस करपाची आनी तेंच्यांनी सांगपाचें की त्या ट्रकाचो ड्रायव्हर कोण, ताचो मालक कोण, तो ट्रक खंयसर म्हणटा तसो लोड जाल्लो वीथ लिकर, तो ट्रक खंय वतालो, खंयच्या राज्यान वतालो, कोणाक सप्लाय जाताली ती दारू, आनी हेच्या फाटल्यान जर कोण जर बीग माफिया जर कोण जर आसात जाल्यार तेंचें नांव तमाम गोंयच्या जनते मुखार येवपाक जाय. आनी ताच्या नंतर हेंची ट्रान्सपरन्सी ह्या डिपार्टमेंटाची, हेंची सिन्सियरिटी, हेंची ऑनेस्टी आनी हे कितले डिसिप्लीन डिपार्टमेंट गोंयचो मुख्यमंत्री चलयता हे तमाम गोंयच्या जनतेक कळटलें. ना जाल्यार हो अंदाधुंदी कारभार, जशें आयज जशें लोकांनी म्हटलां की लॉ एंड ऑर्डर कॉलॅप्स जाल्लेली आसा, लॉ एंड ऑर्डर कॉलॅप्स जाल्लेली ना, लॉ एंड ऑर्डर कॉलॅप्स जावच्या पलीकडे म्हणटात तशी ह्या लॉ एंड ऑर्डर जे हँडल करपी जे मनीस आसात, अधिकारी आसात, तेंचो मिसयूज केलो जाता आनी तेंचो वापर करून अशा प्रकारची तस्करी तस्करी म्हणटात तशी दारूची आनी विविध प्रकारची हे सरकार करता, हो आरोप उरतलो ह्या सरकाराचेर. ताका लागून हेंच्यांनी हे पंदरा दीस, फाल्यांचो एक दीस जातलो, पंदरा दीस जातले हे गोश्टीक, हेचेर मातशी हेंच्यांनी प्रेस एड्रेस करपाची आनी तमाम गोंयच्या जनतेक हेंच्यांनी हेजे सगळे प्रश्न जे अनुत्तरीत आसात ते क्लियर करपाचे.